चला मित्रांनो, महाराष्ट्र खाकी यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. चला, आपल्याला काय बघायचं की महाराष्ट्रातील सर्वात उंच सात शिखरे, हे सात शिखरं सात सेकंदामध्ये कसं लक्षात ठेवायचं याची मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहोत. चला तर बघू आपण. बघा, महाराष्ट्रातील सर्वात उंच, बघा सर्वात उंच येते कळसुबाई, दुसरं येते सालेर, तिसरं येते महाबळेश्वर, चौथं येते भीमाशंकर, पाचवं येते हरिश्चंद्रगड, सहावं येते सप्तशृंगी आणि सातवं येते तोरणा. तर याची मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहोत. बघा कळसुबाई, कळसुबाईचं काय घ्यायचं? क घ्यायचं. कळसुबाईचं काय घ्यायचं? क घ्यायचं. सालेरचं काय घ्यायचं? स घ्यायचं. बघा महाबळेश्वरचं काय घ्यायचं? मी घ्यायचं. महाबळेश्वरचं मी घ्यायचं. बघा भीमाशंकरचं काय घ्यायचं? भीमा घ्यायचं. भीमाशंकरचं भीमा घ्यायचं. हरिश्चंद्रगडचं ह घ्यायचं. त्यानंतर सप्तशृंगीचं स घ्यायचं आणि तोरणाचं काय घ्यायचं? तोरणाचं काय घ्यायचं? तो घ्यायचं. तर बघा ही ट्रिक काय, कसा मी भीमासारखा असतो. जर तुम्हाला अशा ट्रिक पाहिजेत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढे तुम्हाला ह्या ट्रिक बघायला मिळतील.